बालभारती कथा विश्व. छान अशी कविता पाणी पाणी. इंदिरा संत. मोदी, शेला, मृगजळ, गर्भरेशीम इत्यादी कविता संग्रह आणि श्यामली व कदली कथासंग्रह होत. प्रस्तुत कविता गर्भरेशीम या संग्रहातून घेतली आहे. दारिद्र्य आणि सामाजिक विषमता यांपायी आई आणि मुलांची होणारी होरपळ हा या कवितेचा विषय आहे. कवितेत भावनांची आर्तता आणि कोवळीकता जाणवते. वर कोऱ्या आभाळाची भट्टी तापली तापली, खाली लेकराची माय वारा पदराने घाली. वर कोऱ्या आभाळाची भट्टी तापली तापली, खाली लेकराची माया वारा पदराने घाली. वाऱ्याखाली कसे बसे उभे रोप जवारीचे, एक मलूल पोपटी दोन सुकल्या पात्यांचे. वाऱ्याखाली कसे बसे उभे रोप जवारीचे, एक मलूल पोपटी दोन सुकल्या पात्यांचे. उभी कोणाच्या दारात रांग भुकेल्या बाळांची, थाळा वाड वाडगा घेऊन अशी तिष्ठत केव्हाची. उभी कोणाच्या दारात रांग भुकेल्या बाळांची, थाळा वाडगा घेऊन अशी तिष्ठत केव्हाची. पोरक्या या अर्भकांना एक पाणी का मिळेना, उभा डोळ्यांमध्ये थेंब तो का सुकून जाईना. पोरक्या या अर्भकांना एक पाणी का मिळेना, उभा डोळ्यामध्ये थेंब तो का सुकून जाईना. छान अशी कविता पाणी पाणी. इंदिरा संत यांनी या कवितेत दारिद्र्य आणि सामाजिक विषमता यापायी आई आणि मुलांची होणारी होरपळ ही या कवितेतून आपल्याला दाखवून दिली आहे. कवितेत भावनांची आर्तता आणि कोवळीकता आपल्याला जाणून येत आहे. कविता पाणी पाणी हे इंदिरा संत यांची कविता आपल्याला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.